टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, सचिन भाई आहेत ना?
हां. हो बोलतोय.
जय टायगर भाई.
जय टायगर.
भाई आपला आशीर्वाद नंबर आपला अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सर का भाऊ आपलं काय काम चालू आहे चांगलं चांगल्या प्रकारे.
बर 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 चालेल चालेल. काम करा काम.
तर थोडीशी थोडीशी आपली मदत हवी होती भाऊ, थोडीशी
काय मदत पाहिजे होती?
आपले जॉबची मदत पाहिजे होती एक, म्हणजे मला पाहिजे होता एक आणि मित्र होता माझा एक,
नाव काय तुझं?
निखिल महल्ले.
निखिल?
निखिल महल्ले.
बर, शिक्षण काय झालं तुझं?
ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन. बर
ते होत असेल म्हटलं तर सांगा म्हटलं मग.
बर बर. काय पाहिजे नेमकं, काय मदत पाहिजे?
मदत अशी जॉबची पाहिजे, जॉब वगैरे असला असला आपल्या ग्रुप मार्फत भेट भेटायला.
हो हो आहे ना, आहे भरपूर जॉब.
ते म्हटलं ते असला एखादा टेन्शन.
भरपूर जॉब आहेत, भरपूर.
काय म्हटलं भाऊ?
भरपूर जॉब आहेत म्हणलं.
हा, मी आपल्या याच्या माझा आपल्या या कॉन्टॅक्टमध्ये आपल्या यवतमाळचे आहेत ना आपले आकाश मनोज भाऊ आपले वानखडे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे सध्या.
हम्म,
त्यांचे त्यांचे चालू असते आपलं.
हम्म, हम्म.
आज सकाळी एक मॅटर होतं, आलं होतं मधूर मधूर आली होती कंप्लेंट, ती सॉल्व्ह केलं मी सकाळी.
बर बर
त्या मुलीचा काम होता, मुलीचा एकाने मोबाईल हॅक केला होता.
बर बर बर
केली कंप्लेंट सॉल्व केली ती त्यांची, आज आजच केलं दुपारी, त्यांनी पूर्ण हे केलं सॉल्व ते सांगितलं त्यांना, मग हे करून टाकलं.
बर. हम्म.
तुम्हाला कॉल करून कॉल करतो, कॉल लागेल बंद मोबाईल तुमचा.
चालू आहे चालू आहे.
हम्म, हम्म.
करायचं बिंदास, तू पण काम करायचं आणि कोणाला जॉबची गरज आहे मला फोन करायला लाव, त्यांना जॉब बघतोय माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करतो. पुण्यामध्ये आहेत आपले दोन तीन कंपनी सोबत आपले कॉन्टॅक्ट आहे ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
महिंद्रा टाटामधले भरपूर आहेत, रांजणगावातले मुलं पण आपले.
हो, म्हणजे मित्र पण आहे माझा एक आणि मला होता, मला पण पाहिजे होता एक जॉब.
काय
मग मला पण जॉब पाहिजे होता एक.
आहे ना, आहे, लावून देऊ ना, लावून देऊ.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला कालपासून कॉल करतो मी, काल पण केला कॉल एक दोन वेळ.
हम्म,
तुमचे दोन नंबर दोन तुम्ही यूट्यूबवर दोन तीन नंबर दिलेले आहेत तुमचे ते.
हम्म, हम्म.
तीन तुम्ही तीन नंबर आहे यूट्यूबवरती.
बर बर
आणि तीन नंबरवर कॉल केला तुम्ही, दोन दोन नंबर बंद होते आणि एक नंबर लागत होता पण ती उचलत नव्हते, ते रिसिव्ह होत नव्हता तुमचा.
बर बर.
म्हणून म्हटलं आज लावून पाहा भाऊला, म्हटलं फोन व्हायला, म्हटलं पाहू विचारून पाहू सांगू म्हटलं व्हायला असं आहे म्हटलं बा. भैया अकोल्यामधलं आहे का कोणी आपलं ग्रुपमधलं?
हम्म.
अकोल्यामध्ये आहे कोणी ग्रुपमध्ये?
आहेत भरपूर कॉन्टॅक्ट, पाठवतो म्हणे तुला.
हां, कॉन्टॅक्ट नंबर असते का असले त्यांचे?
हा पाठवतो. आणि टायगर ग्रुपचं काम करत असताना तुला थोडं मार्गदर्शन देतो, ऐक.
हां हां.
तू कुठला आहे प्रॉपर?
अकोला दादा.
अकोला जिल्ह्यामधला तालुका?
बार्शी टाकळे.
बर, गाव?
गाव पुनोती.
अं
पुनोती पुनोती.
कोणवती.
हम्म.
बर, किती दिवसापासून काम करतोय तू?
हम्म, तरी झाला एखादा महिना झाला.
एखादा महिना झाला. बर.
हम्म, हम्म.
आई वडील काय करतात?
आई वडील शेती आहे.
बर, शेती किती आहे?
हम्म, शेती आहे, पाच एकर आहे आपले.
पाण्याचे?
हो, पाण्याच्या बागेत आहे पूर्ण.
वा वा, छान छान.
हम्म, हम्म.
तर ऐकून घे, ऐक आता माझं.
हम्म, हम्म.
ग्रुपचं काम करत असताना निस्वार्थपणे काम करायचं. हं?
हो हो.
निस्वार्थपणे
काम करायचं.
निस्वार्थपणे काम करायचं आणि ह्याच्यामध्ये जात पात न बघता लोकांना मदत करत राहायचं.
हो हो.
लोकांना
मदत करत राहायचं.
पैशाची मदत नाही करायची लोकांना.
हम्म, हम्म.
मुद्दाम पोरं नवीन पोरं बघून पोरं पैसे मागतात नवीन येड्यात, ते ग्रुपचे पोरं नसतात, येड्यात काढत असतात.
नाही नाही.
त्यांना पैसे वगैरे मदत करायचं नाही. असे अनाथ लोकांना, मतिमंद लोकांना फळ आपल्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून काय तर त्यांना खायला वाटप करायचं ग्रुपच्या माध्यमातून.
हां. हो ना, हो ना, हो.
गावातल्या काही लोकांची काय अडचण असेल तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून काम त्यांचं काम करायचं.
हो हो हो.
आणि कोणीही कोणीही जर फोन कॉन्टॅक्ट केलं तर तुला लेडीज असू दे, जेंट्स असू दे, कोणी सगळ्यांना मान सन्मान देऊन बोलायचं, लहान असू दे, मोठा असू दे.
तुमचे हां. काय हं. हो भैया, तुमचा तुमची नेहमी यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ नेहमी ते बघत असतो भैया मी. म्हणजे तुम्ही कसं कोणाशी कसं बोलायचं, तुम्ही कसे बोलताय करा, सर्व तुमचे व्हिडिओ पूर्ण बघत असतो मी.
बर बर बर.
हं, हं.
जाणून लोक करतात असे तर कधीच त्यांच्या ना मुद्दाम जर कोणी डोजत असेल तर त्यांच्या नादीला नादी नाही लागायचं, आपलं आपलं काम चालू ठेवायचं.
हं. हो हो भैया.
हम्म लोक काय स्वतःचं काम करत नसतात, पण दुसऱ्याला लोकांना नाव ठेवायसाठी एक नंबर असतात.
हो. हो हो.
हम्म, आजची दुनियाच तशी आहे.
हो हो.
निम्म काम करायचं, डोकं लावून काम करायचं, बुद्धी लावून काम करायचं. शिक्षण बी ए ग्रॅज्युएट झालंय, मैत्री कंप मैत्री कंपनी सोबत घ्यायचं, वाईट व्यसनाला जाऊ द्यायचं नाही, वाईट व्यसन करायचं नाही.
हो हो. हो भैया. नाही नाही, त्या त्यापासून दूरच आहे मी सध्या.
हम्म, वाईट व्यसन करायचं नाही, वाईट व्यसनापासून दूरच राहायचं.
नाही नाही. हो हो.
संयम संयम घेऊन काम करायचं, संयम.
हो ना, तुमचे व्हिडिओ, आपले अनिकेत भाऊंचे व्हिडिओ, तानाजी भाऊचे सर्व व्हिडिओ बघत असतो यूट्यूबवरती.
हम्म, हम्म.
सर्व ते तानाजी आपले अनिकेत भाऊनी मी एकदा एकदा व्हिडिओ बघितला आहे अनिकेत भाऊंचा मी.
हम्म, हम्म.
त्यांनी पण ते सांगितलं आहे ग्रुपमध्ये, त्यांनी त्याच्या याच्या मिचेमध्ये काम केलेलं आहे त्यांनी आपल्या मुशी पॅटर्नमध्ये.
हम्म.
त्यांचा तो व्हिडिओ बघितला होता मी, त्यांनी सांगितलं ते याच्याबद्दल मुलांविषयी वाईट व्यसन करू नये, त्या दूर दूर राहा म्हणून त्यांना सांगितलं आहे आज मुलांना त्यांनी.
बर.
अनिकेत भाऊ अनिकेत भाऊंचे व्हिडिओ नेहमी बघत असतो, तानाजी भाऊंचे व्हिडिओ बघत असतो.
बर.
तसे
हम्म.
तर म्हणजे मी आपल्या प्रत्येका ग्रुपचे जेवढे हे आपले त्यांच्या पोरांचे व्हिडिओ बघतो, म्हणजे त्यांचं बोलणं बोलतात कसे लोकांसोबत, त्यांचा कसं प्रश्न कसे सॉल्व्ह करतात, सर्व नेहमी ते बघ चालू असते माझं बघणं.
हम्म, हम्म,
हम्म. मग तुम्ही कसे बोलता, आपले ते आपले ह्या की नाही ऋषी बाबा आहेत का, ऋषी बाबा भांडारकर, ते कसे बोलतात त्यांना बघतो.
हम्म.
ते बंट आपले हे साहेब दोन तीन आहेत अजून त्यांचे हे बोलतात. आपले संजय भाऊ भंड आपले भंडारकर ते कसे बोलतात लोकांसोबत, सर्व त्यांचे सर्वांचे व्हिडिओ बघत असतो व्हिडिओ मी.
बर बर बर.
म्हणजे आपण आपल्या माहितीमध्ये म्हणजे कसं बोलायचं, काय बोलायचं लोकांसोबत.
हम्म.
हम्म, हम्म.
आपलं आपलं काम चालू ठेवायचं, लोकांच्या नादी लागायचं नाही.
नाही, लोकांना लागतच नाही. लोक गावातले माझे मित्र वगैरे आहेत ना, ते पण मला ते बोला काय कसं आहे, आपल्याला पैसा भेटत नाही, लोकांचे काय काम करत बसतं ना, तर आपल्या आपण पैशासाठी कामच नाही करू राहिला म्हटलं, आपण जनसेवा करतो, लोकांची सेवा करू राहिलो म्हटलं आपण.
बस बस बस.
हम्म.
फुलं फुलाची पाकळी घालून लोकांना मदत करत राहायचं.
हम्म, हम्म.
हां, आणि कोणी छपरी बोललं पोरं बोललं तर त्यांचं काय लक्ष द्यायचं नाही. हं?
नाही नाही नाही
पैशाची लोकांना कुणालाही मदत करायचं नाही.
नाही लोक पैसे मदत करतच नाही.
हं, फक्त लोकांना काय मदत, गरीब लोकांना काय खाऊ बिऊ मदत काय लागत असेल तर त्यांना मदत करायचं, पैशाची नाही. काय द्यायचं का जेवण घेऊन काय असेल जेवणासाठी मदत द्यायचं करायचं, असं मदत करायचं.
हो हो हो.
कधीच त्यांना पैशाची मदत करायची नाही.
नाही नाही कधीच नाही करत पैसे मदत.
पैशाची मदत नाहीच करायची, एक रुपये सुद्धा द्यायचं नाही कुणालाही.
नाही नाही भैया कोणाला देत नाही.
हम्म, असे एक चांगलं ठामपणे, एक निष्ठावान निस्वार्थपणे समाजासाठी काम करायचं, निस्वार्थपणे प्रत्येक समाजासाठी.
हो भैया हो.
हम्म.
हम्म, हम्म.
फक्त आपलं एकच विषय ठेवायचा, एकच काय विषय?
हा ना, लोकांनी फक्त जनसेवा करायची फक्त.
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
निस्वार्थपणे काय?
निस्वार्थ लोकांनी जनसेवा करायची,
हा, निस्वार्थपणे
जनसेवा करायची लोकांची, फक्त लोकांची.
जन निस्वार्थपणे जनसेवा करायचं काम फक्त.
हां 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 हां.
हा, याच्यामध्ये कोणाकडून पैसे घ्यायचे नाही, कोणाला पैसे द्यायचे नाही.
नाही नाही भैया कोणाला काहीच नाही.
आणि काम करत असताना सगळ्यात पहिले अगोदर घरी लक्ष ठेवायचं.
हो हो हो.
हम्म.
हो, घरी पण लक्ष आहे मला, इथे इथे पण काम चालू केलं.
हम्म.
हम्म, हम्म.
आई वडिलांवर लक्ष ठेवायचं. भाऊ किती तुम्ही?
आणि एकच ब बहीण एक लहान आणि भाऊ आहे, मी एकटा, दोघं बहीण भाऊ आम्ही.
एकटाच आहे का तू?
आम्ही एकटा जावा, बहीण आहे लहान.
बर बर.
हम्म, हम्म.
चांगलं बेधडक काम करायचं. हं?
हो भैया.
कुठे काय मदत लागल्यास सांग, आवर्जून तुला बेधडक छाती ठोकून तुला मदत करू, छाती ठोकून.
अहो भैया, काल काम पडलं तुम्हाला, काल त्याने कॉल केला, तुमचा फोन होता बंद.
नाही नाही, काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे नंबर काही कारणामुळे नंबर असं थोडंसं बंद असतो.
हं. हो, ते काल लावला तर काल बंद होता. मग आपले मनोज भैया,
आणि नंबर चालूच असतो, थोडं काही काम असेल तर कारणामुळे बंद ठेवतो आणि नेटवर्क नसेल तर थोडं पण फोन अशा अशा
आपले आपले ते मलकापूरचे आपले ते हे आहेत, आपले मूर्तिजापूरचे आपले हे आहेत ते मनोज भाऊ शिर हे आहे आपले वानखडे, मनोज भाऊ वानखडे आहेत मूर्तिजापूर सांभाळतात ते, त्यांना कॉल केला होता मी.
हम्म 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 हम्म
मग ते बोलले त्यांना असं सांगा म्हणून तुम्ही काहीच प्रॉब्लेम नाही होत. मग त्यांच्याशी बोललो मी काल परत, त्यांना सांगितलं सर्व. त्यांना मग एकच काम करा म्हटलं, सायबर कॅफे कॅफेमध्ये जा म्हटलं, कंप्लेंट करून टाका म्हटलं त्या नावाची.
हम्म
मग एकाने त्या मोबाईल हॅक केला होता एका लेडीजचा, मुलीचा मोबाईल हॅक केला होता मुलीचा.
हम्म हम्म
हं, त्यांना मग सांगितलं मी सायबर कॅफेमध्ये जा म्हटलं, ते पूर्ण कंप्लीट होऊन होऊन जाते. आणि त्यांना एक सेटिंगमधली सांगितलं, मोबाईलमध्ये सेटिंग सांगितली. सेटिंगमध्ये जा म्हटलं, असं होते म्हटलं, ते असेल तर मोबाईल हॅक झालेला आहे, आपण बघू म्हटलं यार, काय करू म्हटलं पर्याय.
हम्म.
पण त्यांनी कॅफेमध्ये गेले, त्या पोलिसांनी त्यांना पूर्ण कंप्लेंट करून दिली, सॉल्व करून दिला प्रश्न त्यांचाच तो.
बस बस, असे काय लोकांना माहीत नसतात, अशी मदत करायचं. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं मार्ग काढून द्यायचं.
हं. आवडून त्यांना सांगितलं मॅडम, आपल्यामुळे आपल्याला जेवढं माहीत नसल्यामुळे त्यांना सरळ सांगितलं सायबर कॅफे जा म्हटलं सरळ तुम्ही, आणि ते कंप्लेंट होऊन जाईल, तुमचं काम होऊन जाईल म्हटलं तिथं.
बस बस, असे काही मार्ग काढून त्यांना द्यायचं असते, असं असंच मदत आपल्याकडून जेवढं होईल तेवढं मार्ग काढून द्यायचं मदत, हेच मदत, हेच निस्वार्थपणे मदत, ह्याला मदत म्हणतात.
हं, हं. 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 हो.
हम्म. आणि त्या कोणाला जॉबची गरज आहे त्याला सांग, मला फोन करा, आपण करून देऊ त्याला. ठीक आहे, ओके, जय टायगर.
हो हो हो, जय टायगर. हो.